शनिवार, रविवार अन् नाताळच्या सुट्ट्या सलग आल्यामुळे 4 दिवसात 33 हजार पर्यटकांनी जगप्रसिद्ध अजिंठा लेणीला भेट दिली. यामुळे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे हॉटेल, रिसॉर्ट, गेस्ट हाऊससह परिसरातील हॉटेल, लॉजही फुल झाले. त्यामुळे येथील व्यावसायिकांसह भारतीय पुरातत्व विभाग व महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, राज्य परिवहन मंडळ, महसूल विभागाची चांगलीच वाढ झाली आहे.
महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे पॉईंट येथील गेस्ट हाऊसला 62,944 रुपये इतका महसूल मिळाला. तर फर्दापूर येथील महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या 6 वातानुकूलित प्रति रूमचे 32,000 रुपये तर 12 वातानुकूलित प्रतिमाचे 22,000 रुपये प्रमाणे दर आकारले गेले. या सर्वच रूमला 4 दिवसांपासून बुकिंग आहे. यामुळे हॉलिडे रिसॉर्ट 4 दिवसांत 5 लाखाचे उत्पन्न मिळाले. या हंगामात काळात महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने रूम दरामध्ये 10 टक्क्याने वाढ केली. तसेच दुतर्फा परिसरात 11 खासगी हॉटेल व लॉज आहे. याचेही दर 700 ते 2200 रुपयेपर्यंत आकारण्यात आले आहे. 96 शाळांच्या सहलीद्वारे विद्यार्थ्यांनी लेणीला भेट दिली. शनिवारी 46 तर रविवारी 50 अशा एकूण 86 शाळांच्या विद्यार्थ्यांनी सहलीच्या माध्यमातून अजिंठा लेणीला भेट दिली. 14 वर्षाखालील मुलांना प्रवेश शुल्क माफ होता. 4 दिवसात पुरातत्व विभागाला प्रवेश शुल्कात 10,30,000 रुपये इतका महसूल मिळाला. अजूनही पर्यटकांचा ओढ इकडे आहेच. टी पॉईंट येथे 8 ते 10 बसेस असतात. मात्र या सुट्ट्यांच्या पर्यटकांची गैरसोय होऊ नये म्हणून महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने 22 ते 26 बसेस उपलब्ध करून दिल्या आहेत. 4 दिवसात सोयगाव आगाराला तिकिटातून 11,92,905 रुपये इतका महसूल मिळाला. तर महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाला पॉईंट येथून सुविधा शुल्क व पार्किंगमधून 2,78,260 रुपये इतका महसूल मिळाला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.